आताच्या घडीची ब्रेकिंग न्यूज डबल अशी येत आहे की लोक म्हणतील का हा माणूस निरा का निरा बातम्या ॲक्सिडेंटच्याच टाकते काय बाबा. परतवाडा ते अंजनगाव सुर्जी महामार्ग ज्या ठिकाणी क्रुझरचा ॲक्सिडेंट झाला ना त्याच ठिकाणी हे पा हे युनिकॉर्न गाडी आहे. डबल एकदम दुःखद अपघाताची बातमी कानावर येऊन राहिली. अज्ञात वाहनाच्या धडकेत या तरुणाचा एकदम भयानक अशा मृत्यू झाल्याची ब्रेकिंग न्यूज गावरान नाईन्टीवर येऊन आली. गेल्या एका वर्षात जवळपास तेरावी घटना आहे आणि तेराव्या घटनात हा जवळपास सोळावा तर सतरावा बळी या महामार्गाने गेला असल्याच्यानं हा महामार्ग अक्षरशः मृत्यूचा सापळा होऊन गेल्याची येत आहे. आत्ताची लेटेस्ट घटना आहे आणि याच्यात हा तरुण घटनास्थळी मृत झाल्याची ब्रेकिंग न्यूज गावरान नाईन्टीवर येत आहे. त्या ठिकाणची कंडिशन एवढी भयानक होती की अक्षरशः मी ब्लर केला आहे, रक्ताच्या थारोळ्यात त्याचा मृतदेह अजूनही पडलेला आहे. परतवाडा पोलीस स्टेशनची गाडी आता नुकतीच दाखल झाली असून या भयानक घटनेच्यानं आणखीन या महामार्गावर अजून किती घटना होतात याची सारेले म्हणजे टेन्शनच आहे की त्या रस्त्यानं प्रवास करायचा म्हटलं की नाही तर माणसाले जसं टेन्शनच होऊन गेलं आहे. एकदम अस्ताव्यस्त कंडिशनमध्ये तो माणूस त्या ठिकाणी पडला असून हे ब्रेकिंग न्यूज गावरान नाईन्टीवर येऊन राहिली आहे. युनिकॉर्न गाडी आहे, तो नंबर तुम्हाला समोर पाहायला भेटते आणि सही संध्याकाळच्या वेळेस हे घटना झाल्याच्यानं या ठिकाणी डबल एकदा ट्रॅफिक सध्या जाम झाली असून ट्रॅफिक काढणं चालू आहे. एकदम थारोळ्यातच एकदम थारोळ्यातच हा व्यक्ती पडला आहे आणि हा तरुण आहे, काही फार असं काही जास्त वय झालेला नसून तरुण असल्याचीही बातमी सध्या गावरान नाईन्टीवर येऊन राहिली. या रस्त्यानं क्रुझरचा झाला, त्या दिवशी अजून त्या दिवशी पांढरी फाट्यावर झाला, त्याच्यानंतर इथं आपल्या सावळी फाट्यावर झाला. या घटनेच्यानं अक्षरशः एकदम थरकाप उडून गेल्याची ब्रेकिंग न्यूज सध्या गावरान नाईन्टीवर येत असून हे पहा हे ते गाडी आहे, युनिकॉर्न गाडी आहे आणि तुमच्या जर कोणी ओळखता असेल तर तुम्ही त्या गाडीच्या माध्यमातून ओळख पटवायचा प्रयत्न करू शकता. हे ते गाडी आहे आणि ते गाडी तुम्हाला सध्या स्क्रीनवर दिसून राहिली आहे.